नमस्कार, swaadgharमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत हिवाळ्यातली सगळ्यात पौष्टिक आणि चविष्ट रेसिपी मेथीचे ड्रायफ्रूट लाडू. बिना पाकाचे अजिबात कडू न होणारे आणि सहज कोणालाही जमेल इतकी सोपी पद्धत मी आज सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. साहित्य बघूया. मी इथे एक वाटी काजू घेतलेले आहे, अर्धा वाटी डिंक घेतलेला आहे, एक वाटी मखाना, अर्धा वाटी सुकी मेथी, अर्धा वाटी पंपकिन सीड्स, 8 ते 10 अंजीर कापून घेतलेले आहे, एक वाटी अक्रोड आणि एक वाटी बदाम घेतलेले आहे, 3 वाटी तूप घेतलेलं आहे, सुंठ आणि जायफळची पावडर, 2 वाटी गव्हाचं पीठ, 2 वाटी गूळ कापून घेतलेला आहे, 300 ग्राम खारीक आणि 1 वाटी सुकं नारळ बारीक करून घेतलेला आहे. मेथी गरम करून त्याचा पावडर तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर मेथी पावडरमध्ये दूध घालून ते मुरायला ठेवायचं. मेथी पावडर दुधामध्ये मुरत घातल्याने त्याचा कडूपणा हा कमी होतो. तुम्ही मेथी पावडर 1 दिवस पण मुरत ठेवू शकता आणि 2 दिवस पण ठेवू शकता. तुम्हाला जर मेथी लाडू 1 ते 2 महिन्यामध्ये संपवायचे असेल तर मेथी पावडर तुम्ही दुधामध्ये भिजत घाला आणि 3 ते 4 महिने लाडू पुरवायचे असेल तर मेथी पावडर हे तुपामध्ये भिजत घाला. जे तूप आपण घेतलं त्यामधलंच थोडं तूप घेऊन गरम करायला ठेवूया. तूप गरम झालं का चेक करायचं आणि त्यामध्ये डिंक तळून घ्यायचा आहे. तूप चांगलं गरम होऊ द्यायचं, नाहीतर डिंक आतपर्यंत तळल्या जाणार नाही. डिंकाचे जर मोठे खडे असेल तर फोडून घ्या, म्हणजे तळायला सोपं जाईल. डिंक तळून झाला काढून घेऊया. जर तुम्हाला लाडवामध्ये डिंक घालायचा नसेल तर स्किप करू शकता. आता आपण त्याच तुपामध्ये मखाना तळून घेऊया. गरज वाटली तर पुन्हा तूप घालू शकता, पण आधी तूप गरम करून घ्यायचं, नंतर मखाना तळायचा. एकसारखं हलवत राहायचं आणि कलर चेंज झाला की मखाना काढून घ्यायचा. आपण जे तूप घेतलेलं आहे त्यामधलंच थोडं थोडं तूप घेऊन सर्व ड्रायफ्रूट्स भाजून घेऊया. मी इथे गाईचं तूप घेतलेलं आहे, तुम्ही कोणतंही घेऊ शकता. तूप हलकं गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये काजू घालून भाजून घेऊया. मंद आचेवरच ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे आहे. एकसारखं हलवत राहायचं. थोडा कलर चेंज झाला की काजू काढून घ्यायचे. जास्त डार्क कलर येऊ द्यायचा नाही. डिंक आणि मखाना वेगळा ठेवायचा आणि काजू हा वेगळा प्लेटमध्ये काढायचा. आता त्याच कढईमध्ये थोडं तूप घालून बदाम भाजून घेऊया.
बदामचा पण हलका कलर चेंज झाला की काढून घ्यायचा आहे. तुपामध्ये जर ड्रायफ्रूट्स भाजून घेतले तर लाडू चवीला खूप छान लागतात. आता त्याच कढईमध्ये थोडं तूप घालून अक्रोड भाजून घ्यायचे आहे. सर्व ड्रायफ्रूट्स भाजल्यामुळे त्यामध्ये जे मॉइश्चर असते ते कमी होते आणि लाडू खराब होत नाही. अक्रोड भाजून झाले, आता काढून घेऊया. पंपकिन सीड्स भाजून घेऊया. हे भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही. सर्व ड्रायफ्रूट्स हे वेगवेगळेच भाजायचे आहे, कारण काहींना वेळ कमी लागतो आणि काहींना वेळ जास्त लागतो. अशा वेळेस जर एकत्र भाजले तर लाडूची चवही बिघडू शकते. कढईमध्ये तूप घालून जे खारीक आणि खोबरं बारीक केलेलं आहे ते कमी आचेवर भाजून घ्यायचं आहे. एकसारखं मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर खारीक पावडर आणि खोबरं करपू शकते. तुम्हाला जर लाडूमध्ये खसखस घालायची असेल तर खारीकसोबतच खसखस पण भाजून घ्यायची आहे. कढईमध्ये थोडं तूप घालून गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. तुम्ही इथे अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्ध शिंगाडा पीठ पण घेऊ शकता. गव्हाचं पीठ भाजल्या गेलं हे कसं ओळखायचं, तर गव्हाचं पीठ शिजल्यानंतर छान सुगंध सुटतो. कढईमध्ये थोडं तूप घालून जे मेथी पावडर दुधामध्ये भिजत घातलं ते भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला मेथीला चिकटपणा असतो, ते जसजसं शिजत जाते तसतसं मोकळं होत जाते. जर तुम्ही मेथी पावडर दुधामध्ये भिजत घातलं असेल तर तूप टाकूनच भाजून घ्यायचं आहे. मेथी पावडर भाजताना काळजी घ्यायची की हे करपायला नको, नाहीतर लाडू हे कडवट होईल. तुम्ही बघू शकता भाजून झालं की ते अशा प्रकारे दिसेल. सर्व ड्रायफ्रूट्स मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे. जायफळ आणि सुंठ पावडर घालूया. अंजीर कापून घेतले ते घालूया. मेथी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. चमचाने मिक्स होणार नाही, हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळ्या फोडून घ्यायच्या आहे. कढईमध्ये थोडं तूप घालून गरम होऊ द्यायचं. नंतर त्यामध्ये गूळ घालून वितळवून घ्यायचं आहे. आपण इथे गुळाचा पाक बनवणार नाही म्हणून इथे पाणी घालायचं नाही, तुपामध्येच वितळवून घ्यायचं आहे. जसजसं टेम्परेचर वाढते तसतसं गूळ वितळायला सुरुवात होते. गूळ वितळला की लगेच काढून मिक्स करायला घ्यायचं. गरम असतानाच मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर गूळ हा कडक होतो आणि व्यवस्थित मिक्स होत नाही. मी इथे परातीमध्ये मिक्स करायला घेतलं, कारण परातीमध्ये मिक्स करायला हे सोपं जाते. गरम असतानाच लाडू बांधून घ्यायचे आहे, म्हणजे पटापट बांधले जातात. मेथीचे लाडू असल्यामुळे त्याचा आकार मोठा ठेवायचा नाही, लहान लहानच बांधायचे.
अशा प्रकारे सर्व लाडू बांधून घ्यायचे आहे. कधी कधी काय होतं की शेवटी लाडू बांधल्या जात नाही. अशा वेळेस काय करायचं, कमी आचेवर हे मिश्रण गरम करून घ्यायचं, म्हणजे तूप आणि गूळ वितळेल आणि लाडू सहज बांधता येईल. तुम्ही बघू शकता किती छान लाडू तयार झालेले आहे. शेवटपर्यंत लाडू बांधले गेले. जे आपण साहित्य घेतलं त्या साहित्यामध्ये एकूण 40 लाडू बनवून तयार झालेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.